हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of INDIA India full form in politics. India full form in पॉलिटिक्समध्ये I म्हणजे इंडियन, एन म्हणजे नॅशनल, डी म्हणजे डेव्हलपमेंटल, दुसरा आय म्हणजे इन्क्लुझिव्ह आणि ए म्हणजे अलायन्स होत आहे. असे INDIA India in पॉलिटिक्सचा full form Indian National Developmental Inclusive Alliance होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.